तर मित्रांनो, आपण सौदा पाहू शकता आता. हे आमचे संजय भाऊ.
लोट दे ना.
हा बोल ना दा.
हे चल ये सांग भाऊ.
हो देतो, तिकडे गेला.
सांग.
60,000.
60,000. हे घे 45चे दे, 45चे दे.
45चे दे रे. 58चे.
58.
हा 45.
हे घे 58.
हे घे.
46.
46चे देते का?
मार.
46चे. हा 46 46
55चे. 46 घे. मार.
46चे दे.
46.
दे रे, दे 46चे दे.
अरे दे दादा 46चे भक्कम झाले. 54 54. हे घे.
हा दादा.
हे दोन कमचे 50 मध्ये दोन कम.
आखरी बस 51 होते.
हे होते का 50 चे?
अरे
50.
हा दादा.
बंद दादा, बंद झाले दादा, 14 झाला. ओके.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे यूट्यूब चॅनल आणि मी दीपक जाधव. तर आज रविवारचा किनवट बैल बाजारामध्ये आलेला आहोत आपण. मित्रांनो, आपण पाहू शकता भरगच्चा असा भरलेला बाजार. आपण तुम्हाला एक एक बैलजोडी आता आपण दाखवणारच आहोत. तर मित्रांनो, फिरता फिरता एक सिंगल जोड आपल्याला दिसलेला आहे, सिंगल बैल. या जोडीची माहिती, या बैलाची माहिती घेऊ आपण. भाऊ, हे जे हा जो बैल आहे हा किती दाती झालेला आहे आणि कामाला कसा आहे?
4 दात. कामाला पक्का आहे.
मारकोंडा आहे का?
हे नाही.
किंमत किती ठेवली?
45.
सिंगल याची का?
हां.
किंमत तर जास्त होत आहे, काही कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते बैठकला.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
76 66 79 66 25.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अवधात बैलजोडी आपल्याला नजरेसमोर आलेली आहे. तर भाऊला या जोडीची माहिती विचारू. भाऊ इकडे या, इकडून या. भाऊ नमस्कार, तुमचे नाव आणि गाव सांगा.
जगदीश जाधव, चिखली तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
गाव. अच्छा, ही जे जोडी दिसून राहिली आहे ही किती दात झालेली आहे?
अवदात आहे.
शिकून आहे का?
हो, सगळ्याला लावले.
शेकड्याला लावलेलं आहे.
हो.
किंमत किती ठेवली?
65,000.
65 थोडीशी जास्त होऊ लागली, काही कमी जास्त नाही होणार का?
कमी जास्त होणार ना सौद्यामध्ये.
सौद्यामध्ये करसाल कमी. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9373692567.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक मोठ्या मापाची बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तरी भाऊला लगेच विचारू या जोडीची माहिती. भाऊ इकडे या. भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव संतोष पंडित जेवण, राहणार रोदास तांडा, पोस्ट कमठाणा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे, हे किती दातं झालेली आहे?
हां, आता आलेले आता.
किंमत किती ठेवली?
1.10.
कामाला कशी आहे?
तर दिवसभर बसले तर बैल वापस.
म्हणजे एकदम गॅरंटीची आहे का?
हो, गॅरंटीचे.
आणि तुम्ही किंमत थोडीशी जास्त सांगत आहे, तर काही कमी जास्त होईल का बैठकीमध्ये?
कमी जास्त होईल, पण जास्त हो, कमी जास्त होईल, पण हिसाब कमी.
पण तरी एकदम जास्त नाही होणार, म्हणजे गॅरंटीची आहे म्हणून.
एक तर नाही, जास्त कमी होणार. हो, तुरळक.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7620292139.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता मोठ्या मापाची बैलजोडी आहे. तुम्हाला जर पाहिजे असल्यास भाऊला कॉन्टॅक्ट करा. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
प्रवीण बहादूर राठोड माझं नाव, बंदी टाकली सेवालाल नगर हे आमचं गाव आहे.
अच्छा, आणि ही जी बैलजोडी दिसत आहे, हे किती दातं झालेली आहे?
पुरले दात.
कामाला कशी आहे?
कामाला समद काम करते, नागरटी समद.
म्हणजे गॅरंटी घेता का?
हो, गॅरंटी.
गॅरंटीचे बैल आहे सर,
गॅरंटीचे बैल आहे, माणसाला मारणार काय करणार
म्हणजे मारकोंडे वगैरे नाही आहे.
नाही.
ठीक आहे. आणि याची किंमत किती ठेवली?
55.
55. याच्यात काही कमी जास्त होईल का?
हो, होते.
अच्छा, आणि मोबाईल नंबर सांगा.
9356738813.
ठीक. तर मित्रांनो, आपण ही दावण पाहू शकता. या दावणीची माहिती आपण लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. बैल एकदम टकाटक बैल दिसून राहिलेले आहे. इकडे आपका नाम और आप तुमचं नाव सांगा,
कैफ शेख शफी.
गाव, और ये जो दावण दिख रही है ये आपकीच है?
किनवट. हाँ. हाँ, आपकी हमारी है.
अच्छा, तर ही जी बैलजोडी दिसत आहे याचीवाले दात किती झालेले आहे?
दोन दोन.
किती किंमत ठेवली आहे?
80,000.
त्याच्यात कमी जास्त होईल का?
होईल.
अच्छा, आणि ही वाली
त्यांचे 70.
70, कमी जास्त?
होते.
कामाला कामाला चाललेलं नाही का?
नाही. चलेले नाही. हो.
ठीक आहे. आणि त्याच्या बाजूचे
ते बी चाललेले नाही, ते अवधात आहे.
अवधात आहे का?
हो.
किती किंमत?
त्यांचे 50.
50,000. आणि हे?
त्यांचे 75.
आणि कामाला तर आहेच वाटते.
हो, कामाला आहे.
कामाला कशी आहे ते?
पक्के आहे.
मारकुंडी वगैरे?
हो.
मारकुंडी आहे का?
नाही नाही.
मारत नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे. तर मोबाईल नंबर सांग.
8805575
हो,
10 5.
चालते.
88055755105.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता एक आणखी मोठ्या मापाची बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर हे शेतकरी आहे, पाहून घ्या. आणि या भाऊला आपण लगेच माहिती विचारू. भाऊ इकडे या. भाऊ, तुमचे नाव आणि गाव सांगा.
नाव विवेक चव्हाण, धामंदरीकर.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे, हे किती दातं झालेली आहे?
6-6 दात आहे.
6-6.
हो, पूर्ण.
आणि याची किंमत किती ठेवली?
90,000.
कामाला कशी आहे?
कामाला कोणत्याही घाटाला लावा, काय बी लावा, उभाट्या.
म्हणजे गॅरंटी आहे.
हो, गॅरंटी आहे.
मोबाईल नंबर सांगा.
7499808032.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय अशी चांगली बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर ही जर बैलजोडी तुम्हाला आवडली असेल तर भाऊला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता या बैलजोडीची माहिती आपण लगेच भाऊला विचारू. नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
आमचं नाव भूमन्ना भोजना दारगुलवार, बेलुरी.
आणि ही जी बैलजोडी दिसत आहे, हे दातं किती झालेली आहे?
हे 1 4 6.
4-6.
हो,
4 दातं कोणती झालेली आहे?
इकडची.
अलीकडला.
हां,
आणि जे पांढरेवाले टिपके दिसून राहिला ते, हे किंमत किती ठेवली?
6 दात. याचे सांगायला 60,000.
60,000 तर जास्त होऊ लागले, काही कमी जास्त?
कमी जास्त होते.
अच्छा. आणि कामाला कशी आहे?
हा, कामाला कोणते बी कामाला लावा, डवरा बिवरा कोणते बी कामाला लावा. मग हां, नाही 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 मारणार, लात मारणार काय नाही.
मारकोंडी आहे का? मारकोंडी आहे? मारते का?
शाहू आहे, बाया माणसा धरला तर बी काय नाही.
अच्छा, ठीक आहे.
हो.
याची मोबाईल नंबर सांगा.
9767113808.
ठीक.
हां, फोटो येवा माझा. उभे राहू.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आपल्या नजरेसमोर आलेली आहे. तर या बैलजोडीची माहिती आपण लगेच भाऊला विचारू. भाऊ इकडे या. भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव सुनील बळीराम जाधव, मच्छिंद्र पारडी, तालुका माहूर.
आणि ही जी बैलजोडी दिसून राहिलेली आहे,
हो.
ही जी बैलजोडी दिसून राहिलेली आहे हे किती दातं झालेली आहे?
हे चार दात आहे.
अच्छा,
हे दाती आलेले आहे सहा, म्हणजे नेमका काढायले दाती.
बरं बरं.
हो, हे तांबडे आहे की नाही 85,000 किंमत सांगायलो आणि या धामण्याचे नाही का 45,000 सांगायलो.
हां, हो का? तुम्ही अलग अलग समजा एक एक सुद्धा विकू शकता.
हो, विकू शकतो.
अच्छा, आणि कामाला कशी आहे बैलजोडी?
हो, कामाला बरे आहेत. आवताला, गाडीला, कशालाही लावा, कोणत्याही कामाला लावून नाही चाललं तरी आपले बैल गोरा वापिस.
आणि किमतीमध्ये कमी जास्त होईल का?
कमी कमी जास्त होईल ना.
ठीक आहे.
म्हणल्या माझ्या 85 म्हणलं का 85 देणार नाही, 45 म्हणलं तर 45च देणार नाही ना.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां हां.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8275, राम राम, 8275351314.
ठीक आहे.
ठीक आहे.
मित्रांनो, भाऊची दुसरी बैलजोडी पाहून घ्या.
दादा एकदा बैल पळतानी काढा.
हो
थांब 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 थांब, मागून टाका.
हो. तर मित्रांनो, या जोडीची माहिती घेऊ आपण. काका मला सांगा, ही किती दातं झालेली आहे?
हे एक सहा दात खीळ कायम आहे, एक दाती आलं.
अच्छा, आणि किंमत किती ठेवली तुम्ही?
याची 85 सांगायची काका.
आणि कमी जास्त करायची.
गिरायक आता काय, आता त्या गिरायकाच्या मूडवर आहे, गिरायकाच्या बजेटानं.
बरं. कामाला कशी आहे?
कामाला बैल लावल्याशिवाय पैसे घेणार नाही. आपल्या दावणीतले 12-14 बैल आहे, सगळ्या बैल आपण स्वतः ट्रॉली करतो घरी.
अच्छा
सगळ्या गोष्टी वखराला गाडीला हाणून पाहतो. पण जे बैल आपल्याला पट्टेत कामाला ओके असेल त्याच बैलाची खात्री देऊन पैसे उधार ठेवतो.
अच्छा अच्छा, हो का? म्हणजे खूपच म्हणजे गॅरंटीचेच बैल राहतात तुमच्या.
हो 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 काका.
ठीक आहे. आणि किंमत किती म्हटलं तुम्ही?
85 सांगले काका,
बरं, कामालाही चांगली आहे.
कामाला चांगले.
ठीक
पण 85 सांगायचे, फायनल 75ला द्यायचे.
ठीक आहे, ठीक.
मागून टाका एकदा.
गेलं कामाला म्हणजे तुम्ही पैसे आता रुपया बी देऊ नका. नाही ना, सांगायला
तर मित्रांनो, ही बैलजोडी पहा आपल्याला चालून दाखवत आहे भाऊ. या बैलजोडीची माहिती आपण लगेच विचारू भाऊला.
मारले बिवले काच्यात बी काही फरक निघाला तो
बोला दादा.
भाऊ तुम्ही धरा बरं, हे इकडे जा. भाऊ तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव नारायण जयवंतराव सोळंके, गणेशपूरचा आहे मी.
अच्छा, आणि ही जी बैलजोडी दिसून राहिली आहे जांभळ्या कलरची, जांभळाच कलर आहे का कोणता कलर आहे?
हो दादा. हो हो, जांभळाच आहे.
जांभळा. आणि ही जी म्हणजे किती दातं झालेली आहे?
नेमकी इकडला 6 दात आहे,
साधा
अच्छा, पुरला समजा.
इकडला दाती यायला. हा, यायला अजून आलं नाही.
अच्छा, आणि याची किंमत किती ठेवली तुम्ही?
याची 70 ठेवली दादा, 70,000 रुपये किंमत ठेवली, काहीतरी कमी करू.
70 का? बरं बरं,
दादा 70 सांगायचे, फायनलच द्यायचं म्हणलं तर 70 सांगायचे, 65 सांगायचे. गिऱ्हाईक जे जे देईल, जर गिऱ्हाईक देण्यास गेलं तर 60,000ला रुपया कमी करायचा नाही.
हो.
60,000चे बैल कामाला लावून द्यायचे.
अच्छा, म्हणजे फुल गॅरंटीची घेता.
कामाला लावल्याशिवाय चारणाची बंदी बी नाही घ्यायची.
अच्छा,
एक मागून पुढून फोटो टाका एकदा तुम्ही, बैल आले लक्षात तर कोणी येईल, फोन लावल.
बरं बरं, हो हो, तुमचा नंबर सांगा ना.
9767, दोन्ही सांगा, 9767 28 78 56.
ते नाही हो.
ठीक आहे, आणि दुसरा सांगा.
7780133263 व्हॉट्सअप नंबर आहे.
ते बैल काढा भाई.
तर व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे भाऊनं, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण हे बैलजोडी पूर्ण दाखवणार आहोत. तर सोळंके भाऊची ही आणखी एक बैलजोडी आपण पाहून राहिलो. तर या जोडीची माहिती आपण लगेच काकाला विचारू. काका मला सांगा, ही बैलजोडी किती दातं झालेली आहे?
दाती आलेला आहे काका. हां, किंमत यायची <clears throat> 75 सांगायची,
अच्छा,
65,
पर्यंत सोडायची,
65ला देऊन टाक.
हां 65ला देऊन टाका.
65ला देऊन द्यायची. ठीक आहे. आणि आपण सोळंके भाऊचा नंबर दिलेलाच आहे, परत एकदा देतो. एक एक
7780 7780133263.
ठीक आहे. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण नक्की भाऊला संपर्क करून या जोडीची माहिती किंवा मग मागणी करू शकता.
एक नंबर जोडी आहे साहेब.
ही वाली एक नंबर जोडी आहे का?
चलायला एक नंबर आहे. उपाट्या वकर दिवसभर चलते.
अच्छा, ठीक
गाडीला हेवाड पडत नाही, घुरत नाही, वाहत नाही, काही बी नाही.
ठीक आहे. एक नंबर गॅरंटीची बैलजोडी मित्रांनो.
एक नंबर गॅरंटी.
हां,
दिले बैल बाजार.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही बैलजोडी आपण या बैलजोडीची माहिती आपण लगेच तुमच्या सोबत शेअर करणार आहोत.
पलटो.
आपल्याला भाऊ धावून दाखवत आहे.
अरे आता इथं
तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही बैलजोडी आपल्याला धावून वगैरे दाखवलेली आहे, चालून दाखवलेली आहे. तर सोळंके भाऊला या जोडीची माहिती विचारू. तर काका मला सांगा, ही बैलजोडी किती दातं झालेली आहे?
हे दाती आले काका?
दाती आले का?
हो.
आणि याची किंमत किती ठेवली?
80 80 सांगाल काका.
कामाला कशी आहे?
लावून आपला विषय, आपल्या दावणीचा कोणताही बैल कास्तकाराने घेतला तर लावल्याशिवाय पैसे घेणार नाही, ही आपली पक्की पहिली जबाबदारी.
लावूनच आहे नाही का? बरं बरं
ज्यावेळेस गिरायक आपल्याला फोन करल त्यानं फोनमध्ये हे आपले जे शब्द आहे हे रेकॉर्डिंग करून घ्यावं.
बरं, हो
आणि नंतर जर मी असे बरेचसे दावणीवाले पलटी खाते, व्यवहार झाल्याच्या नंतर पैसे अर्धे निर्धे घेतल्याच्या नंतर पलटी खाते, आपण बी पलटी खाईल याच्यासाठी त्यांनी टेप करून घ्यावं.
हो हो,
आणि जे गोष्ट आपल्या टेपमध्ये राहतात त्या पद्धतीने जर आपण शेवटपर्यंत फायनल नाही केलं त्याचा जबाबदार आपण राहील.
अच्छा. म्हणजे पहा, सोळंके भाऊ एकदम स्वतःची गॅरंटी आणि बैलाची बी गॅरंटी घेऊन राहिलेले आहे. तर मित्रांनो, आपण एकदम विश्वास टाकू शकता सोळंके भाऊवर.
बांधा.
तर मित्रांनो, आपण सोळंके भाऊची दावण पाहू शकतो. हे आपले सोळंके भाऊ आहे आणि हा त्यांचा मुलगा,
दोन्ही नंबर दिलेले आहे.
आणि दोन्ही नंबर तुम्हाला दिलेले आहे.
कोणासंग संपर्क केला तरी व्यवहार एकाच पद्धतीने होईल.
बरं बरं बरं. आणि ही त्यांची दावण पाहून घ्या. आपण प्रत्येक बैल धावून चालवून दाखवलेला आहे आणि ही बैलजोडी गेलेली आहे मित्रांनो.
विकली ते 4-4 दात गोरे आहे.
तर मित्रांनो, आता प्रत्येक जोडीचे आपण असेच भाव विचारून घेऊ. किती किती झाले, किती सांगत आहे?
60,000 किंमत सांगली दादा, कमी जास्त होईल.
अच्छा, 4-4 दात, ठीक आहे.
4-4 दात गोरे आहेत.
आणि याचे?
याची 85,000 सांगली, 75ला पक्क्यात देऊन टाकायची.
हो, अच्छा. आणि हे?
तिचे 80 सांगले,
हो,
70च्या जवळपास सोडायची.
सोडायचे. आणि हे शेवटची आपण जे आत्ता दाखवली ते?
80,000 सांगले तिचे.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण हे पहा दावण सोळंके भाऊची.